श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक वीस नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय
रामापरते सत्य नाही.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. रामापरते सत्य नाही. मी कोणाचा कोण, मी आलो कोणीकडून. तू आहेसी अजन्म आत्माची निधान. आत्म्यासी नाही जन्म मरण, हे सत्य आहे जाण. आत्म्यास नसे जन्म मरण, तरी तो देहात आला कैसा कोण. आत्मा निर्गुण निराकारी, त्यास नाही जन्म मृत्यूची भरी. तो सत्ता मात्र वसे शरीरी, आत्मा नाही करता हरता, तो कल्पनेच्या परता. तू आहेस आत्मा, सर्व व्यापुनी वेगळा तो परमात्मा. सर्व पोथ्यांचे सार, सर्व साधू संतांचा विचार. परमात्मा एकच सत्य जाण, रामा परते सत्य नाही. श्रुती स्मृती सांगतात हेच पाही, राम सत्तेविण न हाले पान. हे सर्व जाणती थोर लहान. श्रीराम रूप ब्रह्मस्वरूप, निर्गुण सगुण सुंदर, तयासी माझे अनंत नमस्कार. रामाविणे सत्य काही, सत्य जाण दुजे नाही. दुःखाचा हर्ता सुखाचा करता, परमात्म्या वाचून नाही कोण परता. रामा परते हित सत्य सत्य नाही त्रिभुवनात. आजवर जे जे काही केले ते भगवत चिंतनाने दूर झाले. विषय मला मारी ठार, हा जेव्हा झाला निर्धार, तेव्हाच तो होईल दूर. सर्व काही पूर्ववत चालावे, तरी पण मन रामाला लावावे. वैभव संपत्ती मनास वाटेल तशी स्थिती, ही भगवत कृपेची नाही गती. न व्हावे कधीही उदास, रामावर ठेवावा विश्वास. स्वार्थरहित प्रेम हीच परमात्म्याची खूण. जसा सूर्याला अंधार नाही, तसे परमात्म्याशी असत्य अन्याय नाही. परमात्मा न्यायरूप आहे, म्हणजे परमात्मा सत्य आहे.
रामाविण सत्य सत्य काही सत्यत्वाला उरले नाही. आपले आधी आला, आपले संगत राहिला, आपले मागे उरला. त्याची संगत धरतो भला, रामाचा आधार जन्मा आधी आला. पण माझे मीपणाने सोडून गेला. सर्व स्थिती लय करता एकच प्रभू राम माझा त्राता. राम सर्व व्यापी भरला, तो माझेपासून दूर नाही जाहला. परमात्मा सर्व ठिकाणी भरला, त्याचे विण रिता ठाव नाही उरला. सर्व जीव पराधीन, सर्व परमात्म्याचे अधीन. म्हणून जे जे घडेल काही ते ते त्याचे सत्तेनेच पाही. चातुर्य, बुद्धी, देहभाव, वासना, कल्पना ही मायाच अवघी जाणा. बहुत माया जुनाट, तिने बहुतास भोगविले कष्ट. मुख्य देहबुद्धी अविद्यात्मक, अविद्या पराक्रम साधी फार. तिची शक्ती फार मोठी, आत्मदर्शन न होऊ देई भेटी. म्हणून जे जे दिसते ते ते नासते. हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तती. जगाची उत्पत्ती स्थिती लय हे परमात्म्याचे हाती, मनी न वाटू द्यावी खंती. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सांगतायत की भगवंत राम हेच एकमेव अंतिम शाश्वत असं सत्य आहे. या विश्वाची निर्मिती भगवंताने केली, त्याचं चलनवलन सारं काही त्याच्याच इच्छेने होतंय. साऱ्याचा करता करविता केवळ एक परमेश्वर आहे. आणि म्हणूनच आपण आपल्यातला हा कर्तेपणा सोडणं आवश्यक आहे. जे काही होतं आहे ते रामाच्या इच्छेनेच होत आहे. रामाशिवाय दुसरं कोणतंही सत्य नाही. हा भाव आपल्या मनी आधी निर्माण झाला पाहिजे. आपण त्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि अनन्य भावाने आपल्या भगवंताला शरण गेलं पाहिजे. आणि याद्वारेच आपण आपल्या आयुष्याचं कल्याण साधू शकतो. मनुष्य जन्म आपल्याला जेव्हा लागतो त्यावेळी आपल्या जन्माचं अंतिम ध्येय हेच असतं की आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेणं. आणि म्हणूनच आपल्या गुरुने आपल्याला जे साधन दिलेलं असतं ते साधन निष्ठेने, तळमळीने आणि प्रेमाने करून आपण आपल्या आयुष्यातलं जे अंतिम शाश्वत साध्य आहे भगवत प्राप्तीचं, ते मिळवणं हेच मनुष्य म्हणून आपलं परमकर्तव्य आहे, नाही का? असं हे नाम आपल्याला सातत्याने घेता येवो आणि आपल्या आयुष्याचं जे साध्य आहे ते आपल्या गुरुकृपेने आपल्याला साधता येवो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.